राजेंद्रराव एकदा यांचे हात घ्या. म्हणजे यांनी या हाताने किती चांगलं केलंय, किती काय केलंय ते एकदा दाखवा सगळ्यांना. काय काय महिलांचं हात तर मिस्त्रीमुळे काळ झाले जावं. हा आपा एक दिवशी मी कार्यक्रमाला गेलो आणि गेल्यानंतर सहज बसलो आणि एक मावशी म्हणले, मला चहा करू का? पण त्यांचं तोंड मी बघितलं. आता बऱ्याचशा महिला मिस्त्री लय असतात हो. आता घासत नाही त्या, त्यांचं काय होतं, मुंबई पुन्हा आणि समोर अख्खं तोंडच मिस्त्रीनं भरायचं. मिस्त्रीनं तोंड भरलं आणि भरल्यानंतर म्हणले, महाराज मी चहा करते तुम्हाला. आता चहा हातवरती हातवरती, खाली घ्यायचं नाही. हा चहा करते म्हणले, ठीक आहे. चहा करायला आत गेल्या, मस्तपैकी चहा झाला आणि म्हणले महाराजांना थोडं दूध देऊ आपण. आणि नेमके दुधावर साय आली होती. महिला मंडळ साय कोणालाही देणार नाही, पण ती साय पडायला लागल्याबरोबर आता मिस्त्रीनं तोंड भरलेलं, ती साई येऊ नाही म्हणून ती फुकली, फुर्र केलं, ती सगळी मिस्त्री दुधात गेली. मी तर म्हणलं मला चहाच प्यायचा नाही. आमच्या हनुमा भावांना देऊन टाकला, त्यांना सांगितलं त्या चहात मिस्त्री गेले, ते वकलं जावं ते म्हणले नकोच मला हे. हा म्हणून मिस्त्री हात वरती वरती इकडे इकडे सभा मंडपात बसलेले हात वरती, हा सरळ सरळ. काय मिशेत बघा ना परदा. हा इकडे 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 सरळ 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 गरगडे मारा सरळ. आपा काय काय नाही असं गेलंय बाबा. आता ते नवरात्रात असतं बरं का असं. मी खाली घ्या म्हणल्याशिवाय कोणी घ्यायचे नाही. जर घेतले ना साठवाची शपथ आहे. राहू दे 1 वाजेपर्यंत बघू काय होतंय. आपला हात वरती घ्या की नाही अंगठ्या कोण काढून येत. तीन अंगठे राव त्यातले तीन एक तरी ते नामदेव मामा एक उपसून द्या तेवढी हात वरती. हा सगळ्यांनी पांडुरंगाचं भजन करायचं. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
टाळी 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 टाळी. मोडी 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 मोडी. प्रॅक्टिस कमी. माऊली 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 माऊली. टाळी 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 टाळी. माऊली माऊली. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, गुरु तुकाराम महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम. टाळकऱ्यांना खाली बसा म्हणले होती, असं करते खाली बसतात. मला वाटलं चिकन गुन्ह्या झालाय. हात घ्या खाली, आधीच घेतले होय. ते एक पेताड होत आणि बाथरूमला गेलं मस्तपैकी. बाथरूम वरून आलं की वाकत झालं असं वाकलं. त्याला वाटलं काय झालंय बाबा, मला काय वाक सरळ होता होईना. आता टाकली होती मस्तपैकी, सरळ होता येणार. डॉक्टरकडे गेलं, सगळे इलाज केले पण काही इलाज काय होईना, ते सरळच होईना. डॉक्टर साहेब काय बी करा, पण म्हणले मला सरळ करा, मला काय सरळ होता येणार. काय माणक्याला झालंय काय कळलं नाही. डॉक्टर साहेबांकडे नेलं, डॉक्टर साहेबांनी सांगितलं तुम्हाला माणक्याला काय नाही झालं, पण म्हणले तुमच्या ध्यानात राहिलं नाही, ते पॅन्टचं हुक शर्टाच्या बटनामध्ये अडकलंय, तेवढं तेवढं करा, बाकी काय झालं नाही. असं भजन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, आपण टाळी वाजवली पाहिजे, भगवंताचा नाम घोष केला पाहिजे. आणि भगवंताचं नामचिंतन केले की सगळे दोष निघून जातात. तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करती गोष्ट. फक्त माझ्याकडे आता 5 मिनिटं शिल्लक आहेत. एकच खोडी सांगणार आहे.
भगवंताची गोडी सांगितली पाहिजे. भगवान परमात्मा जन्माला आले. भगवान परमात्मा जन्माला आले नंतर घरामध्ये थोडीशी जन्माला आले की कंसाला कळालं की देव जन्माला आलाय. मग कंसाने विचार केला, कुठं वाढतोय तो? गोकुळामध्ये वाढतोय. मग कंसाने विचार केला, एक माराय कोण जाणार अगोदर? तो पुरुषाने कोणीच विडा उचलला नाही, एका स्त्रीनं पहिला विडा उचलला. तिचं नाव आहे पूतना मावशी. त्या पुतणीने सांगितलं, जेवढी गोकुळात मुलं जन्माला आलेत ना तेवढ्या सगळ्याला मी मारणार आहे. हा काय पण आठवतंय का? मग ती पूतना मावशी सुंदर स्त्री स्वरूप धारण करून आली गेली. आल्यानंतर मस्तपैकी कमळाचं फुल एक हातामध्ये, कलश एकामध्ये हातामध्ये आहे. असं कमळाचं फुल फिरवत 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 गोकुळामध्ये आले. नामा म्हणे आली नंदाची घरा, स्वरूपे सुंदरा देवांगना. स्वरूप सुंदर स्त्री स्वरूप धारण केलं आणि सगळी मुलं मारायला लागली. अनेक मुलं तिनं मारली आणि यशोदामाईच्या वाड्यावर आली. यशोदे, तुला मुलगा झाला, मला सांगितलं नाही, मला निरोप दिला नाही, मला पेढे पाहिजे. देवाने आतनच हाक मारली, ये तुला पेढा देतो मी, ये तुला पेढा देतो. यशोदामाई आतमध्ये आली, म्हणली का तुझी मी बहीण आहे ग, मला तुला सांगितलं नाही, निरोप दिला नाही, पोरगा झाला नाही म्हणून, पोरगा झालाय म्हणून. यशोदा म्हणली मला बहीणच नाही तर कुठली बहीण? नाही म्हणली मावस बहीण. म्हणली माझ्या आईलाच बहीण नाही तर मावस बहीण कुठली? नाही म्हणली चुलत बहीण. म्हणली माझ्या वडिलालाच भाव नाही तर कुठले? नाही नाही म्हणली लांबच्या नात्यानं. म्हणली मला कृष्णाला भेटायचंय. नाही म्हणजे आता झोपलंय ती, आता त्याला काय भेटायला वेळ नाही, तू माघारी ये. देव पाळण्यात होते आणि मग यशोदा माईला म्हणले मी काय झोपायला आलोय काय, मी काय झोपा काढायला, पहिलं गिऱ्हाईक आले नाश्त्यावर लावलं पाहिजे. देव रडायला लागले. नेमके आतमध्ये आले, आल्याबरोबर पुतणीनं घेतलं पाजायला लागले, स्तनाला लावल्या. आज स्तनामध्ये काय भरून आली होती हो? विष भरून आली होती, पूर्ण विष भरलं. पण भगवान परमात्म्याने स्तनातलं सगळं विष अगोदर पेले, नंतर दूध घेतलं. यशोद पुतणीचं पंचप्राण भगवंतानी वडून काढले. किर्लोस्कर मोटर जशी लावावी असे भगवान परमात्म्याने सगळं शरीर वडून काढलं. बरं मोठं शरीर झालं, 5 कोस पुतण्याचं शरीर दहाड करणं खाली पडलं. आणि भगवान परमात्मा त्या पुतण्याच्या अंगावर खेळू लागले, नाचू लागले. पहिलं गिराईक मारलं, पहिली स्त्री मारली, माझी पुतना मावशीला मारली, मावळ भट्टाला मारलं. 12 दिवसामध्ये नंतर भगवंताचा नामकरण विधी झाला आणि भगवान परमात्मा हळूहळू गोकुळामध्ये रांगू लागले. रांगतानाही भगवंतानी खऱ्या अर्थाने चरित्र केलं. रांगत रंगनी चोरीत लोणी,
रांगत रंगनी चोरीत लोणी,
रांगत रंगनी चोरीत लोणी,
रांगत रंगनी चोरी करोणी.
गावनी धरती गवळाणी.
गावनी धरती गवळाणी.
बांधिती चरणी देती गाराणी.
चरणी देती गाराणी.
यशोदे साजनी.
यशोदे
तारे तारे गाय दूध बक्षोने तमाळणी रे, नवल केले साजने. कृष्ण आळवा परतोनी माते नावा. कृष्ण आळवा. प्रॅक्टिस कर गडे तू. थांबू नका अजिबात. भरपूर.